लातूर सोलापूर महामार्गावर एका धक्कादायक घटनेत अनमोल केवटे या तरुणाची हत्या झाली आहे. ही घटना बुधवारी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्यरात्री घडली. मृत व्यक्ती अनमोल केवटे, वय सदतीस, रा. मंद्रुप, दक्षिण सोलापूर. हल्ला झालेल्या व्यक्ती अनमोल केवटे आणि त्यांच्यासोबत असलेली मैत्रीण सोनाली सुखदेव भोसले, गंभीर जखमी. ठिकाण लातूर सोलापूर महामार्ग. गुन्ह्याचे कारण रोड रेज. अनमोल केवटे आणि सोनाली भोसले हे लातूरहून सोलापूरकडे त्यांच्या कारने प्रवास करत होते. त्याचवेळी त्यांची गाडी एका क्रुझर जीपला घासली. या किरकोळ कारणावरून जीपमधील आरोपींनी केवटे यांच्या गाडीला थांबवले. दोन्ही गटांमध्ये जोरदार वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपींनी अनमोल आणि सोनाली यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. हल्लेखोरांनी अनमोलच्या गळ्यावर आणि मानेवर अनेक वार केले. हल्ल्यात चाकू त्याच्या गळ्याच्या आरपार गेला. सोनालीच्या छातीत तीन आणि पाठीवर दोन वार करण्यात आले. या हल्ल्यात अनमोल केवटे यांचा जागीच मृत्यू झाला. सोनाली गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर लातूरच्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. हल्लेखोरांपैकी एकाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. इतर फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथके तयार केली आहेत. आरोपींची क्रुझर गाडी रेणापूर येथे तपासण्यात आली आहे. पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. ही घटना रोड रेजच्या एका किरकोळ वादातून किती गंभीर गुन्हा घडू शकतो याचे धक्कादायक उदाहरण आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.